नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात आपण? I hope सर्वजण आनंद आहात, मजेत आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण बघत आहोत अक्षरमाला. जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बुद्धिमापन चाचणी यावर आपण काय करत आहोत तर एक सिरीज सुरू करत आहोत. त्याचबरोबर अंकगणित असेल, मराठी व्याकरण असेल, इंग्लिश व्याकरण असेल, याचाही आपण काय करणार आहोत तर व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो असणार आहे अक्षरमाला किंवा त्याला आपण आपण काय म्हणतो वर्णमाला असं म्हणतो किंवा मग त्याला इंग्लिशमध्ये अल्फाबेट असं म्हणतात. तर यावर सुद्धा परीक्षेमध्ये काय होत असतात तर ज्या की वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर तेच आज आपण काय करणार आहोत तर ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर बघा, अक्षरमालेवर ज्यावेळेस प्रश्न येतात याची पूर्वतयारी म्हणून ज्यावेळेस तुमच्याकडे काय ती प्रश्नपत्रिका येते, ज्या ठिकाणी कच्च्या कामासाठी जागा असते त्या ठिकाणी तुम्ही काय करून ठेवा, A B C D A to Z पर्यंत अल्फाबेट लिहून घ्या. A B C D E F G H अशा प्रकारे सर्व अल्फाबेट लिहून घ्यायचे आहेत आणि यांना नंबरिंग तुम्हाला द्यायचं आहे. जसं एक सरळ number one two three four five, कारण ट्वेंटी सिक्स अल्फाबेट्स आहेत तर झेडपर्यंत किती येतील सर्व नंबरिंग ट्वेंटी सिक्स येतील. त्याचप्रमाणे ट्वेंटी सिक्सच्या झेडच्या रिव्हर्स म्हणजे उलट स्वरूपात तर नंबर द्या. झेडला एक नंबर म्हणा, वायला टू नंबर म्हणा, एक्सला थ्री नंबर म्हणा, डब्ल्यूला फोर नंबर म्हणा. अशा प्रकारे सुद्धा उलट नंबरिंग तुम्हाला देता यायचं आहे. अशी प्रकारची आखणी तुम्ही काय करायची तर सुरुवातीलाच करून ठेवायची, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही ह्या प्रश्न सॉल्व्ह करायला घ्याल त्यावेळेस तुमचा टाइम काय होईल तिथे वाचेल. त्यामुळे ही अरेंजमेंट तुम्हाला करून ठेवायची असणार आहेत. आजचा जो आपला व्हिडिओ आहे यामध्ये आपण बघत आहोत की जोडी स्वरूपात म्हणजे दोन अल्फाबेट जर सोबत येत असतील तर ते प्रश्न सॉल्व्ह कसे करायचे ते आपण समजून घेणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आपल्या समोर आहे A M B N C O D P आणि क्वेश्चन मार्क. क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येईल, चार ऑप्शन तुमच्या समोर आहेत. तर लक्षात घ्या, सर्वप्रथम पहिला अल्फाबेटवर फोकस करा. ए, ए नंतर बी, बी नंतर सी, सी नंतर डी, डी नंतर काय असणार आहे तर ई, बरोबर. दुसरा अल्फाबेट पहा एम एन ओ पी, त्यानंतर असणार आहे क्यू, कारण M N O P Q म्हणजे आन्सर काय असणार आहे ई क्यू, फोर त्याचा आन्सर आहे. ओके, आता जोडी स्वरूपात आहेत परंतु प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे जज केला गेलेलं आहे, प्रत्येकाचा संबंध हा वेगळ्या प्रकारे दाखवण्यात आलेला आहे. ओके, याच्यानंतर आपण बघत आहोत पुढचा प्रश्न M A L B K C J D आणि क्वेश्चन मार्क इथे आहे. तर याला सॉल्व्ह करताना पुन्हा तोच क्रायटेरिया लागू होईल का इथे बघून घ्या, अगोदर समजून घ्यायचंय. एम एल, एम कुठं आहे, हे इथं आहे एम, त्याच्या पाठीमागे आहे एल. आता हे रिव्हर्स आहे, उलट स्वरूपातली सिरीज आपल्याला दिसून येते. एम नंतर एल, एल नंतर के, के नंतर जे, म्हणजे जेच्या अगोदर काय असतं आय, उलट स्वरूपात पण आहे ए बी सी डी. आता इकडे ही एक पहिला जो अल्फाबेट आहे तो उलट स्वरूपात आहे आणि दुसरा जो अल्फाबेट आहे तो सरळ स्वरूपात आलेला आहे, म्हणजे ए बी सी डी आणि त्यानंतर असणार आहे ए बी सी डी आणि त्यानंतर असणार आहे ई. म्हणजे आन्सर काय मिळतं आपला I E. I का ऑप्शन I E हे झालं तुमचं आन्सर, बरोबर आहे. त्यानंतर आपण येऊया पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. J C L E N G P I question mark. J L, आता पहिला अल्फाबेटला आपण फोकस करूया सर्वप्रथम. जे एल एन, जे त्यानंतर एल, एल कधी आलेला आहे, एक अल्फाबेट सोडून आलेला आहे. त्यानंतर आलेला आहे एन, एल एक अल्फाबेट सोडून म्हणजे के सोडलेला आहे, इथे एम सोडलेला आहे. त्यानंतर आलेला आहे पी, पुन्हा एक अल्फाबेट सोडून पी आलेला आहे. मग आपल्याला ही रिकामी जागा आहे तर पी नंतर आपल्याला एक अल्फाबेट सोडून द्यावं लागेल. मग पी नंतर आपण क्यू सोडला तर काय मिळेल आपल्याला आर. मग इथे काय घ्यावं लागेल आपला आर. ओके, सेकंड अल्फाबेटची जी सिरीज आहे ती बघूया. सी नंतर ई, सी, सी नंतर ई, ई नंतर काय आहे जी. एक एक अल्फाबेट सोडून हे सगळे आलेले आहेत. मग आय नंतर एक अल्फाबेट सोडून काय येतो के. मग आन्सर काय असणार आहे आर के. समजते? म्हणजे हे सहसंबंध आपल्याला ओळखायचे आहेत, थोडंसं लक्षपूर्वक आपल्याला ते बघावं लागेल, सहसंबंध ओळखावे लागतील आणि त्यानंतर आपल्याला ते सॉल्व्ह करावं लागेल. ओके, आता पुढचा जो प्रश्न आहे बघा, त्यामध्ये ए डी जी जे अशा प्रकारे सॉल्व्ह करण्या अगोदर अगोदर काय करायचं, जोडीला बघून घ्या. तर ए बी, ए बी नंतर काय डी ई. आता हा ए बी मध्ये सी सोडून दिलेला आहे, डी ई, बरोबर. डी नंतर जी एच आहे, एफ सोडून दिलेला आहे, जी एच घेतलेला आहे. पुन्हा आय सोडून दिलेला आहे, जे के घेतलेला आहे. मग आपल्याला इथे काय करू द्यावं लागेल, एल सोडून द्यावं लागेल आणि काय लिहावं लागेल, एम एन हे लिहावं लागेल. एम एन म्हणजे याचा आन्सर असणार आहे एम एन. पुढचा एक प्रश्न आहे S Q R O Q M question mark O I. मग एस आर, एस कुठे आहे, हा आहे एस, आर हा आहे आर. म्हणजे उलट, आता उलट अशी दिशा आपल्याला दिसून येईल यांची. एस आर क्यू, क्यूच्या अगोदर काय येतं मग पी, इथे आपल्याला घ्यावं लागेल पी, क्वेश्चन मार्कच्या जागी आपल्याला काय घ्यावं लागेल पी. दुसरा जो दुसरी सिरीज आहे ते आहे Q O M, Q O M, Q O M, Q O, एक एक अल्फाबेट सोडून ही याची अरेंजमेंट केली गेली. क्यू ओ एम, एमच्या अगोदर एक सोडून काय आहे तर के, मग इथे काय येईल P K. P K हे त्याचा आन्सर असणार आहे. आहे का P K? Yes, P K हे त्याचा आन्सर आहे. आणखीन एक चार पाच उदाहरणं घेऊयात, म्हणजे तुम्हाला आणखीन चांगल्या प्रकारे काय समजून जाईल, तर हा पॉईंट हा चांगल्या प्रकारे समजून जाईल. आणखीन काय उदाहरणं बघूयात. तर पहिलं उदाहरण दिलं बघा F G J K N O R S. तर हे पहिल्या पहिल्या अल्फाबेटला अगोदर कॉन्सन्ट्रेट करून बघूया काय करता येईल. एफ, त्यानंतर जे, त्यानंतर एफ, त्यानंतर एन. इथं आहे एफ, त्यानंतर जे. जे किती नंबरला आहे? वन टू थ्री थ्री, म्हणजे हे तीन अल्फाबेट सोडल्यानंतर जे, करेक्ट. जे नंतर तीन अल्फाबेट सोडून एन आहे का चेक करूया. हे जे नंतर तीन अल्फाबेट सोडल्यानंतर एन आपल्याला सापडते, बरोबर, एन आहे. त्यानंतर एन नंतर तीन अल्फाबेट सोडून आर आहे का? इथे एन, तीन अल्फाबेट सोडून आर आहे. मग आर नंतर तीन अल्फाबेट सोडून काय घ्यावं लागेल आपला पुढचा अल्फाबेट घ्यावा लागेल, तो म्हणजे काय तर एस टी यू व्ही. हे तीन सोडून दिले आपल्याला, तिथं काय लिहावं लागेल आपला व्ही. सेम दुसऱ्याला क्रायटेरिया आहे का बघूया. जी नंतर के आहे, इथं आहे जी, जी नंतर तीन अल्फाबेट सोडून काय दिसतंय आपला के दिसतंय, H I J K. K नंतर तीन अल्फाबेट सोडून काय आहे तर ओ. ओके, ओ नंतर तीन अल्फाबेट सोडून एस आपल्याला दिसून येतोय. एस नंतर तीन अल्फाबेट सोडून आपल्याला दिसेल टी यू व्ही डब्ल्यू, म्हणजे याचा आन्सर असणार आहे डब्ल्यू. प्रत्येक याला तीन, म्हणजे हा काहीतरी सहसंबंध जोडलेला असतो, तो फक्त बघून आपल्याला थोडासा त्यामध्ये विचार करायचा असणार आहे, उत्तर आपल्याला लगेच मिळून जाईल. ओके, इझी आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही पास होणार आहात, तुम्ही चांगल्या प्रकारचे मार्क घेणार आहात. बुद्धिमापन चाचणी, त्याचबरोबर अंकगणित असेल किंवा इंग्लिश ग्रामर असेल त्यामध्ये. ओके, फक्त व्हिडिओज व्यवस्थित सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि प्रॅक्टिस करा. काही उदाहरणं जे आहेत ती मी डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकून देईल, कमेंट सेक्शनमध्ये मी टाकून देईल, ते सॉल्व्ह करून बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला त्याचे आन्सर कळवत चला. Z W S N M, Z आणि डब्ल्यूचा संबंध काय बघा, दोन याचा फरक आहे, उलट आता उलट येतोय आपण, झेड आणि डब्ल्यू मध्ये दोन याचा फरक आहे, दोन अल्फाबेटचा. डब्ल्यू आणि एस मध्ये तीन अल्फाबेटचा फरक आहे आणि एस आणि एन मध्ये कितीचा आहे बघा, चार अल्फाबेटचा आहे. मग एनच्या नंतर जे येईल त्यामध्ये किती असावा तर पाच अल्फाबेटचा फरक असणं अपेक्षित आहे, कारण इथे दोन आहे, इथे तीन आहे, इथे चार आहे, तर पाचचा मग one two three four five म्हणजे इथे येईल काय एच. समजतंय मला काय सांगायचंय ते? I hope तुम्हाला समजतंय. त्यानंतर Y V R M, Y Y नंतर व्ही, पुन्हा याच्यामध्ये दोनचा फरक आहे, वाय नंतर वाय आणि व्ही मध्ये दोनचा आहे, व्ही आणि आर मध्ये तीनचा आहे, व्ही आणि आर मध्ये वन टू थ्री आर आलेलं आहे. आर आणि एम मध्ये पुन्हा कशाचा फरक आलेला दिसतो आपला? चारचा फरक दिसतोय. आर आणि एम मध्ये वन टू थ्री फोर हे चारचा फरक आहे. मग एम च्या नंतर बॅक साईडला कितीचा फरक यायला पाहिजे? पाचचा फरक यायला पाहिजे. तर one two three four five म्हणजे काय असणार आहे तर जी हे तर आन्सर असणार आहे. एच जी हे आन्सर आपल्या इथे मिळतं. ओके, पुढचा प्रश्न बघा. Y C X D W E V F, Y X उलट Y X W V W V, मग इथं काय येईल? यू. इथे C D E F C D E F त्यानंतर जी यायला पाहिजेत, म्हणजे आन्सर असणार आहे यू जी. ओके, पुढचा T S Q P N M K J, T Q, T आहे इथे क्यू म्हणजे दोनचा फरक आहे, दोन अल्फाबेट एस आणि आर. क्यू आणि एन मध्ये काय फरक आहे तर दोन अल्फाबेटचाच फरक आहे, पी आणि ओ, उलट चालतोय आपण. एन आणि के मध्ये काय फरक आहे? एन आणि के मध्ये दोनचाच फरक आहे, तर के मध्ये पण दोनचा फरक असावा, म्हणजे जे आणि आय सोडून तिथे काय आलं पाहिजे तर एच आलं पाहिजे, एच असेल. S P M J, S दोनचा फरक, P M J S P M J, J नंतर दोनचा फरक काय असणार आहे तर वन टू, तो येईल जी, एच जी हे याचा आन्सर असणार आहे. समजते मला काय सांगायचं आहे तर? तर अशा प्रकारे जर दोन जोडीमध्ये अल्फाबेट विचारले जात असतील तर अशा प्रकारच्या ट्रिक तुम्ही वापरू शकता आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता आणि मार्क त्यामध्ये घेऊ शकता. हे प्रश्न येतात पोलीस भरतीला, बऱ्याचशा वेळेस अशा या बेसिसवर प्रश्न विचारले गेलेले आहेत, लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करू पोलीस भरतीच्या जुन्या, त्यावेळेस तुम्हाला कळून जाईल आणि त्यावेळेस तुम्हाला हे प्रश्न सॉल्व्ह करता यायला पाहिजे आणि त्यासाठी आपण ते सेशन जे असतील ते आपण ऑनलाईन कंडक्ट करूया इव्हिनिंगलाच. ओके, चालेल. R B Q C, R Q R Q P O P O इथे येईल N, B C D E त्यानंतर यायला पाहिजेत एफ, म्हणजे आन्सर असणार आहे एन एफ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ समजलेला आहे. काही अडचणी असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. ओके, यानंतर आपण अंकगणित आणि मराठी ग्रामरचे व्हिडिओसुद्धा अपलोड करणार आहोत. सुरुवातीला आपण हळूहळू आता त्या गोष्टीकडे जाऊया. वर्णमाला आणखीन एक दोन व्हिडिओ मी बनवणार आहे आणि त्यानंतर पुढच्या स्टेपकडे आपण वळणार आहोत. ओके, एक अल्फाबेटचं झालेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये, दोन अल्फाबेटचं घेतोय. आता याच्यात आपण तीन अल्फाबेट, चार अल्फाबेटची उदाहरणं पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांसोबत शेअर करा जे पोलीस भरतीची तयारी करतात, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात अशांसोबत. ओके, चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you and take care.